उन्हाळ्यात सर्वांनाच फॅन, कूलर यांची गरज असते. मात्र अशातच समजा दिवसा 8 ते 10 तास विद्युत पुरवठा खंडित राहिला तर नागरिकांना मोठा त्रास सहन करण्याची वेळ आता गोंदिया जिल्ह्यातील आमगाव, सालेकसा, देवरी, गोरेगाव या तालुक्यातील नागरिकांवर आली आहे. आमगाव तालुक्यातील ट्रान्समिशन सबस्टेशनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्यामुळे या चार तालुक्यातील नागरिकांना लोड शेडिंगचा फटका बसत आहे. गेल्या 3 दिवसांपासून 8 ते 10 तास विद्युत पुरवठा खंडित करण्यात येत आहे. त्यामुळे नागरिक आता त्रस्त झालेत. या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना, विद्यार्थी, व्यापारी, शेतकरी यांना मोठा फटका बसत असल्याचं दिसून येते. गेल्या 4 दिवसांपासून नागरिक हे त्रासले असून लवकरात लवकर विद्युत महामंडळानं याची सोय केली नाही तर आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांनी दिलाय. मात्र अद्यापही विद्युत विभागाद्वारे 132 केबीचा ट्रान्सफॉर्मर सुरू असून लवकरात लवकर बसविण्याचे प्रयत्न विद्युत विभागात सुरू आहेत.
मी महेश उके, संचालक, कृषी उत्पन्न बाजार समिती, आमगाव. मागील 4 दिवसापासून महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीद्वारा आपल्या आमगाव, गोरेगाव, सालेकसा, देवरी या चारही तालुक्यामध्ये लगातार 4 दिवसापासून विद्युत खंडित होत आहे आणि या विद्युत खंडित झाल्यामुळे शेतकऱ्यांच्या फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. कारण आता रब्बी मिळालेली आहे आणि त्या शेतामध्ये कोणाचीही मोटर पंप सुरू नसताना शेतीच्या निश्चितच नुकसान होणार आहे. त्याचप्रमाणे आता भर उन्हाळा सुरू आहे आणि या उन्हाळ्यामध्ये लोकांनासुद्धा पंख्याची, कूलरची आवश्यकता आहे. ते सुद्धा त्याची विद्युत खंडितमुळे त्यांना लोकांनासुद्धा त्रास होत आहे. विद्यार्थ्यांच्या परीक्षेच्या वेळ असून विद्यार्थ्यांच्या सुद्धा नुकसान होत आहे. तरी आमची अशी मागणी आहे की लवकरात लवकर हे या प्रश्नाला मार्गी लावावे, अन्यथा आपण गावकरी लोक आंदोलन करू, अशी मी आपण सर्वांना एक धमकी नसून एक माहिती देत आहोत. धन्यवाद.
मी संजय भैकार, तालुका काँग्रेस समितीचा अध्यक्ष. आम्ही MSEBला कालच निवेदन दिलेलं आहे. मागील 4 दिवसापासून आमगाव तालुक्यातील आणि 4 आणखी तालुक्यातील म्हणजे सालेकसा, देवरी आणि गोरेगाव ह्या 4 तालुक्याला MSEBच्या विद्युत पुरवठा खंडित झालेला आहे. तरी आमगाव आणि सालेकसाला खूपच जास्त त्रास होत आहे. आज आमगाव तालुक्यातील शेतकरी, विद्यार्थी आणि जनतेला एवढा भर उन्हाळ्यामध्ये उन्हाचा आज त्रास होत आहे आणि विद्युत पुरवठा 8 ते 10 तास खंडित झालेला आहे. तरी माझी विद्युत विभागाला हेच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था करावी. नागपूरमध्ये यांच्या ट्रान्सफॉर्मरची व्यवस्था आतापर्यंत काय झालं आहे समजत नाही आहे. ऐकायला असं मिळत आहे की आतापर्यंत यांची रिपोर्टच तिथं गेलेली नाही आहे आणि तिथून आमगावला यायला 6 दिवस लागतील असं भांडारकर साहेबाचं म्हणणं आहे. 6 ते 8 दिवस लागतील आणि त्याच्यानंतर मग ते चालू करायला की 1-2 दिवस लागतील. तर असं 10 ते 15 दिवसाची प्लॅनिंग हे सांगून राहिले आहेत. तर त्यांनी माझ्या हेच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर ही व्यवस्था करावी, जेणेकरून लोकांचं संतुलन बिघडणार नाही आणि ते आपल्या डोक्यावर जास्त चीड निर्माण होईल, लोकांमध्ये असंतोष निर्माण होईल आणि त्याचा मग फटका MSEBला भोगावा लागेल. माझी हीच विनंती.
प्रतिनिधी Radhakisan Chute, NTV news Marathi, Gondia.